हां हां, चल. हां, काय करते तू? कुणाला चारते तू? छोटा पपेलूला. सोड ना. पुढे ये, पुढे ये. हा हा, छान आहे. पडते. हा. पुढे ये, पुढं. ये. हान तिला, हान तिला. काय हे नाही? कुठे हे? सोप्यावर बसले. उठव तिला, उठ म्हणा, उठ. काय ते? हे नाही, घे ना मग. काय खेळते बबडे? बॉल खेळते. काय खेळते तुम्ही? क्रिकेट खेळताय? हां हां, ये ये इकडं. काय खेळते सायरा? काय खेळते बबडे? काय खेळते? काय खेळते तू?
मी कशी खेळते?
क्रिकेट खेळते. हां. ते तू काय rap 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 left right बोलतात. इकडे बघ, इकडे बघ. Left right left right. हां, left right left. Good girl कोण आहे?
Google Ananya.
अयो, no Ananya, no good girl. Ananya is bad girl.
काय करते तू? तसं नाही करायचं. बॅड गर्ल आहे तू, बॅड गर्ल आहे. तसं नाही करायचं बाळा, तसं नाही करायचं. सरक सरक चल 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 तिकडं. मम्मा फोन चार्जिंग लावला, काढू नको. चल इकडं, चल चल चल. बोल काय?
हा.
काय नको मला.
गोडे ते.
हा.
गोडे.
गोड आहे, तू खा, मला नको करंजी. तू खा.
नको.
नको मला, तू खा.